गवार आहे चांगले.
शंभर रुपये, शंभर रुपये, हा शंभर रुपये, दहा रुपये किलो, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, जो एकशे एकवीस, एकशे एकवीस रुपये मुनीर भाई.
एकशे बारा रुपये किलो.
सात
सात किलो आहे.
आय टमाटा पंचवीस रुपये, तीस रुपये टमाटा आहे.
जाऊ दे आता, एवढे महाग गेले पिशवीला काय दहा रुपयासाठी आता जावा घेऊन.
तीस रुपये चला खरे बाय, तीस रुपये टमाटा वळसकर, ए वळसकर तीस रुपये चांगला कडक आय तीस रुपये लिस्ट आहे.
<laughs> लय महाग गेले गावार, कशाला त्याला पिशवीला महागारी काय न्यायची कसते?
बाजार न्यायचं होतं मला.
अहो दहा रुपये नवीन घेऊन जाऊ आता.
आय दहा रुपयाला येते. हा तीस रुपयाला टमाटा आहे. आय तीस रुपये, आय तीस रुपयाला लिस्ट आहे शाजी. आय तीस रुपयाला टमाटा आहे, तीस रुपये, यो तीस रुपयाला टमाटा आहे. आय नुसतं तीस रुपये, यो तीस रुपयाला टमाटा खरे बाय, तीस रुपये निसतंय. आय तीस रुपयाला निसते, तीस रुपये भाऊसाहेब, तीस रुपये, यो तीस रुपयाला टमाटा आहे. आणि नुसतं तीस रुपये, आय तीस रुपयाला निसते. बरं खरे बाय, तीस रुपयानं, तीस तीस रुपयानं. हा मांडू का? हो चांगला आहे. ए सुनील ताटे तीस रुपये दिसते. आई तीस रुपये, ए ताटे तीस रुपये दिसते, चांगला आहे. तीस रुपये मांड खरे बाय. अरे तीस रुपयाला काय थोडा तर तीस रुपये. हे ताटे तुला किती मांडव तीस रुपयाला? हो तीस तीस, अरे नुसतं तीस आहे सुनील म्हणा मेस किंवा तीस रुपये दिसते. चांगलं आहे. काय त्याला काय खराब आहे हो का? तीस रुपयाला दिसते. मांडव दोन एक मार खरे बाय तीस रुपयाने. ताटे तुला किती मांडव? किंवा तुला तीस रुपयाला दिसते. आय ककडी आय पन्नास रुपये, साठ रुपये, आय साठ रुपये, सत्तर रुपये, हे चार आणि एक आहे.
हे सर माग
आय शंभर रुपये मुनीर भाई, आय शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपयाला ककडी मुनीर भाई. आय एकशे दहा रुपये, यो दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपयाला ककडी. हे ताटे एकशे वीस रुपये, यो एकशे वीस रुपयाला ककडी चांगले आहे. हा एकशे वीस रुपये समा मुनीर भाई. हो मुनीर भाई एकशे वीस रुपये, यो एकशे वीस रुपयाला ककडी. हा एकशे वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, यो एकशे तीस रुपयाला ककडी बघ रे शाबीर. हा एकशे तीस रुपये, यो समा एकशे तीस रुपये. हा चला काकडी. हा एकशे तीस रुपये, यो एकशे तीस रुपये, चाळीस रुपये मांडता नाही फुगे दोन मांड, एक सात मांड, एक खरे बाय मांड. आय तीस रुपये आणि तीस चाळीस रुपये, पन्नास रुपये मांड सातो. आई ककडी.
तो
आता दोन बदला फक्त.
आय पन्नास रुपये, साठ रुपये, आय साठ रुपये, सत्तर रुपये. ए दत्ता बघ हे. आय सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये. दोन चांगले आहे. शंभर इकडे नाही आता. आय शंभर रुपये शिवा. आय शंभर रुपयाला ककडी. आय शंभर रुपये. यो शंभर रुपये कदम आहे. ओ नवले, आय शंभर रुपये. आय शंभर रुपये नुसतं दोन हजार द्या. शंभर रुपये. यो शंभर रुपयाला ककडी. दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये माड कदम आहे. किती किती मांडा या? मांडू का नको?
दोन.
तुमचं एकशे वीस नाही, ह्याचा एकशे वीस. दोन माड कदम आहे. हा तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये म्हणतात तसा तो दोन. आय कारले शंभर रुपयाला कारले. ए सात आहे बघ.
हा सात नाहीत, नऊ आहे ते, नऊ नऊ आहे ते हो.
आय शंभर रुपये, यो शंभर रुपये. आय शंभर रुपये. आय शंभर रुपयाला कारलं खरे बाय. I शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये.
सुरू म्हणले कोणाकडे
आय एकशे दहा रुपये, वीस रुपये. आय एकशे वीस रुपये बघ शिवा. आय एकशे तीस रुपये नवले. आय एकशे तीस रुपयाला कारले. आय एकशे तीस रुपये. यो एकशे तीस रुपये, चाळीस रुपये सोमाना. एकशे चाळीस रुपये. रे चांगलं आहे. एकशे चाळीस रुपये दहा किलो आहे. हा एकशे चाळीस रुपये. यो एकशे चाळीस रुपयाला कारले. हा एकशे चाळीस, पन्नास रुपये. हा एकशे पन्नास रुपये. यो एकशे पन्नास रुपये. हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये वाळूच कर. ए चांगलं कारलं आहे बघ. हा एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये मांड वाळूच कर. किती? एक वाळूच कर मांड. शिवाभोग किती? एक शिवाभोग मांड, एक मेहर मांड. तुम्हाला किती? एक खरे बाय मांड. ए कारली कारली, ए कारली, ए कारली, ए कारली, ए कारली कारली. ए ताटे एकशे ऐंशी रुपये. चांगलं आहे. मांडो एक.
हे पाच मधले एक राहिले तर हे दोन मधले एक गेला आता, हे तीन बदला राहिला
ए खडके
अगं हो हो
लोक चांगला आहे. ताटे एकशे ऐंशी.
ते दोन मध्ये घ्यायचे ना, हम्म वाट दोन मधलं गेले,
दोन मांडू का? हो मुनीर भाई चांगला आहे. एकशे ऐंशी. एक मांड मुनीर भाई. ताटे की दोन मांडू का? एक मांड ताटे. मी तुला एक चांगला आहे. एकशे ऐंशी. ही कुठलं रे? चांगला आहे म्हणतो तर.
दोन राहिले दोन.
दोन आहे, राहू दे.
ए आकाश आय चवळे ए अरे इतके गवार नाही ओ बाबासाहेब किती म्हणायचे दहा किलो. आय शंभर रुपयाला आहे. आय शंभर रुपये कर. आय शंभर रुपयाला दहा किलो दिली. आय शंभर रुपये जो शंभर रुपयाला आहे. आय शंभर रुपये दहा रुपये. आय एकशे दहा रुपये मारा. आय एकशे दहा रुपये जो एकशे दहा रुपये वीस रुपये चला जमजम. आय एकशे वीस रुपये जो एकशे वीस रुपये हे चवळे एकशे वीस रुपये मुनीर भाई चांगले. आय एकशे वीस रुपये दहा किलो आहे. आय एकशे वीस रुपये हो का हो इतकी गवार नाही आता. आ एकशे वीस रुपये आय तीस रुपये एकशे तीस रुपये जो एकशे तीस रुपयाला ये. आ एकशे तीस रुपये जो एकशे तीस रुपये जमजम ए एकशे तीस रुपयाला दहा किलो आहे. तुझे चाळीस रुपये चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये ताटे. ए बघ बाई हा एकशे चाळीस रुपये पन्नास रुपये एकशे साठ रुपये सत्तर रुपये दोनशे रुपये तुषार ते ताटे माठ किती किती माठ आहे? अरे चांगले आहे बाई. एक एक मेहरमान हा दोनशे दहा किलो आहे. हा, एक ताटे मान हा आहे. एक माडा मान एक कुणी घेतली एक वाळूसकर. हा कारलं दहा रुपयाला कारलंय दहा रुपये वीस रुपये वीस रुपयाला कारलंय वीस रुपये मांडी आहे. आय शंभर रुपये पन्नास रुपये आय एकशे पन्नास रुपये देव एकशे पन्नास रुपये साठ रुपयाला कारलंय. हा एकशे साठ रुपये देव एकशे साठ रुपयाला कारलंय. हा एकशे साठ रुपये गोरे. हा एकशे साठ रुपये देव सत्तर रुपये सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये जमजम. हा एकशे सत्तर रुपये बघ रे. एकशे ऐंशी रुपये एकशे ऐंशी रुपये कोकाडे बाय. ए बघ दत्ता जाऊ दे निघतंय दहा रुपये पाव किलो. दोनशे रुपये जो दोनशे रुपयाला कारलंय तुषार दोनशे रुपये जो दोनशे रुपयाला कारलं. ए सुनील दोनशे रुपये जो दोनशे रुपये चांगला आहे सुनील. हा दोनशे रुपये दोनशे रुपये शाबीर हे मुनीर भाई एक एक मांड धनाजी जाधव एक मांड दत्ता सातव एक मांड सुधीर मांडा तुला एक मांडू का जमजम तुम्हाला हे एक कुठलं तर या ले कारली हो बोंग दोन राहिले ते एक जण तुझं मांडलंय तुला एक संतू बाई मांडू का मांडवा दोन राहिले ते बोंग गोरे बाय एक माठ कोकाटे बाय. अरे बाय ये नाही भाई चांगला आहे एक माठ. हा फिराय तुला माड एक दोन रुपये मांड एक. हा झाली का? धनुर नाही बरं घेतलं वाटतं.
हे वर्षी कोरबोजे काढा एक.
हा घेवडा हा शंभर रुपये, हा दहा रुपये, पन्नास रुपये एकावर पेन्सिल. हा एकशे पन्नास रुपये बघ. हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये दो दोनशे रुपये.
पच्चीसशे माशा
हा दोनशे रुपयाला घेवडा आहे. अरे भाई चांगला आहे. हा दोनशे रुपये दो दोनशे रुपये भाई. ए सुनील हा राऊत ए ए सुनील दहा किलो कोकलेला आहे.
आपला ना येत आहे
दोनशे रुपये दो दोनशे रुपये, दोनशे रुपये तसा तो एक एक माडा मांड एक शाबीर मांड.
माडा शाबीर मुनीर हो मुनीर.
नाही ना मुनीर भाई एक दत्ता सातव एक माडा एक शाबीर. आय पन्नास रुपये, आय साठ रुपये, सत्तर रुपयाला भेंडी.
एक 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 जे कुरबोज आहे कुरबोय वरचा.
आय सत हा आय सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपयाला भेंडी. आय शंभर रुपये दो शंभर रुपयाला भेंडी सुधीर. खरे बाय चांगले एकच आहे.
काय केलं?
आय शंभर रुपये दो शंभर रुपयाला भेंडी.
कुठलं घेतलं वाटलं?
आय शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, ट्वेंटी रुपये, एकशे तीस रुपये, पन्नास रुपये म्हणतात तसा तो दोन सुनील मान गेली हो गेली गेली. आय टमाटा आहे पंचवीस रुपये, तीस रुपये, हा तीस रुपये टमाटा आहे, तीस रुपये दो तीस रुपये माडा. आय तीस रुपये दो तीस रुपये निसते. हा तीस रुपये फुगे. आय तीस रुपये ए भाई माडा. हा तीस रुपये निसते. हा तीस रुपये, हा तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये चांगला आहे. हा चाळीस रुपये, चाळीस दो चाळीस रुपये निसते. हा चाळीस रुपयाचा माडा तुम्हाला चाळीस रुपये निसता फुगे. चाळीस रुपये, पन्नास रुपये मान फुगे. किती? एक दोन रुपये मान, दोन फुगे मान तुम्हाला. एक मुनीर भाई मान मांडा. हा ए ही काय नाही म्हणते, राहू द्या. दोन रुपये ठेवा, द्यायचं नाही म्हणते, ठेवा इथं. या पुढं. आय वांगाई पन्नास रुपये, आय पन्नास रुपये, साठ रुपयाला वांगाई. आय साठ रुपये नुसतं साठ रुपये. आय साठ रुपये, सत्तर रुपये. आय सत्तर रुपयाला वांगाई. आय सत्तर रुपये दो सत्तर रुपयाला वांगाई. आय सत्तर रुपये दो सत्तर रुपये ट्वेंटी रुपये. आय सत्तर रुपये चांगला आहे वांग. आय सत्तर रुपये दो सत्तर रुपये सुधीर. ए सुधीर आय सत्तर रुपये. विमल आय सत्तर रुपये ताटे, सत्तर रुपये नुसतं. ऐंशी रुपये मान ताटे. किती? एक मान ताटे मला दोन रुपये मान एक, सुधीर मान एक.
बरं नका येऊ नका येऊ.
हा
दोन राहू दे सुधीर.
दीडशे ऐंशी रुपयाला ताटे सुधीर.
ताटे दोन आणि सुधीर एक. हा आय शंभर रुपये, पन्नास रुपये, हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये सुनील, हा एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, हा दोनशे रुपये वांग आहे.
नुसते ऐंशीला का?
दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, एकावर दोन, दोनशे वीस रुपये खरे बाय, तीस रुपये, चाळीस रुपये, हे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, हा दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये कदम, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, दो तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, दो तीनशे दहा रुपये.
नाही ऐकला ते, नको म्हणला शेतकरी.
खरे बाय म्हणजे एकदा तसा तो मान बोलत नाही काय.
बाबाचं एक घ्यावं आपलं मग.
आहे आ घेवडा आहे, आ शंभर रुपये, पन्नास रुपये, आ एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, ए ताटे बघ, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, ए दोनशे रुपये, दोनशे रुपये मांडे
सुधीर
वाळूजकर एक मांड तुम्हाला घ्या घ्या आता टोलपे बाय एक मांड, एक खरे बाय मांड. उचला उचला. ए सुनील तुला मांडा एवढा दोनशे रुपये.
इकडं मांडाव, इकडे जागा नाही, इकडे जाणार नाही तुम्ही. तर माणसाचा माघार नाही टमाटर ते
एक मांडा टोलपे बाय. ओ जम जम मांडा तुम्हाला
तिथं नवरा आहे की उभा.
चांगला आहे मांड एक जम जम. आय वांग आहे.
एकच राहिले.
हा किती म्हणायचे
मी म्हटलं काय म्हणले?
एवढा?
केवढं केवढं
हा तीनशे रुपये. ए आकाश महावीर, ए आकाश,
ती मोठं कुणी मागितली?
दोन सुधीर काट्याला मांडले, काट्याला आणि एक सुधीरला.
दोन मारले ते काय?
हा चला वांगी. ए महावीर, ए आकाश, आज दोनशे रुपये, तीनशे रुपये, हा तीनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये.
दहा म्हणा.
ए महावीर, हा तीनशे ऐंशी रुपये, चारशे रुपये. ए आकाश बघ, हे चारशे रुपये, हा चारशे रुपये, दो चारशे रुपये, पन्नास रुपये, पाचशे रुपये, पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपये, सहाशे रुपये, दो सहाशे. हा सहाशे झाले इकडे.
चल केला काय?
पन्नास रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, दो सातशे रुपये, सात
ए बापा, ए बापा केलाय का?
आहे ती तसं आहे आहे की मग ते. आय शंभर रुपयाला घेवडा आहे. आय शंभर रुपये, दहा रुपये, आय एकशे दहा रुपये, वीस रुपये खडके, आय एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, हा एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, हा एकशे पन्नास रुपये, आई साठ रुपये, एकशे साठ रुपये, देव एकशे साठ रुपये, दोनशे रुपये. आकाश वाघ मारे खडके तुला किती? हा एक खडके मान,
व्यवहार घेऊ पाच दिले.
एक कदम माडा मान तुम्हाला माडा बोंगबाय मेर तुम्हाला, हो तुम्हाला माडा ईशान वारशी दोनशे रुपयाला.
पाच दिले.
एक राहिला.
इथे काय की इथं
दोन आहे का? ओ ठोंगे घेवडा कोण दोनशे रुपये. एक बंडू लावून मांड मांडू तुम्हाला एक घेवडा ठोंगे मांडा एक राहिलाय चांगला आहे गोदाबाय.
किती ठोकू?
दोनशे रुपयाला मांड एक ठोंगे. आठ टमाटा ही
कवर घेतली पाहिजे जरा.
आय पंचवीस रुपये तीस रुपये टमाटा आहे. आ तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये जो खडके हा नुसतं पन्नास रुपये. आय पन्नास रुपये टमाटा आहे किंवा आय पन्नास रुपये जो पन्नास रुपये टमाटा आहे. हा नुसतं पन्नास रुपये जो पन्नास रुपये. हा साठ रुपये सत्तर रुपये म्हणता नाही फुगे किती दोन एक सात मांड एक शिवा भोंग मांड.
साईड द्या. सातवाने.
शिवाभाऊ.
तिथं हाय तिथं हाय तिथं हाय व्हायरस आहे त्याला काय भारी आहे. पन्नास रुपये साठ रुपयाला वांग आहे. ए सुनील आय साठ रुपये नुसतं साठ रुपये आय साठ रुपये.